नमस्कार विद्यार्थी मित्र हो, येत्या नोव्हेंबरमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. त्यानिमित्त आपण मागील प्रश्नपत्रिकांचा आढावा घेणे, सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यावरून तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याचा अंदाज येईल. ॲक्च्युली TETचा खूप कमी 3%, 2% असा रिझल्ट लागतो. त्यामुळे जर तुम्ही प्रश्नपत्रिका अभ्यासून अभ्यासाला सुरुवात केला तर तुम्हाला कोणता नेमकेपणाने अभ्यास करायचा आहे हे लक्षात येणार आहे. तर चला आपण व्याकरणावरील वर्णमाला या घटकावर आलेले प्रश्न आज अभ्यासणार आहोत. तर पहा, 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये हा आलेला प्रश्न आहे 54 नंबरला, खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते? तर स्वरादी वर्ण आहेत अम आणि आहा. तर पहा, मराठी भाषेत म्हणजे मूळ मराठी भाषेत जे वर्ण आहेत ते एकूण 48 आहेत आणि 2022पासून मराठीमध्ये 52 वर्ण समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे एकूण वर्ण जर आधुनिक वर्ण किती जर तुम्हाला विचारण्यात आले तर तुम्ही 52 असे लिहू शकता आणि जर मूळ मराठी वर्ण किती म्हटले तर तुम्ही 48 लिहू शकता. तर पहा, याच्यातील अ आहा हे स्वरादी आहे. स्वरादी याचा अर्थ अनुस्वाराच्या आधी स्वर आणि विसर्गाच्या आधी स्वर आलेला आहे म्हणून याला स्वरादी वर्ण असे म्हणतात. यातील जो तिसरा पर्याय क्ष आणि ज्ञ ही विशेष संयुक्त व्यंजने आहेत. त्यानंतर अ आ किंवा ओ औ हे काय आहेत? इतर आपले स्वर आहेत. 2014च्या पेपरमधील हा प्रश्न आहे. पहा, पुढीलपैकी कोणता वर्ण कठोर वर्ण आहे? तर तुम्हाला माहीत असेल तर क च ट त प याच्यातील पहिले दोन जे असतात वर्ण ते कठोर वर्ण असतात आणि दुसरे दोन वर्ण असतात अनुक्रमे ते मृदू वर्ण असतात आणि पाचवे जे असतात ते अनुनासिक असतात. म्हणजेच प फ हे कठोर वर्ण, ब भ हे मृदू वर्ण आणि म हे अनुनासिक. तर प फ ब भ म. त्याप्रमाणे क ख कठोर वर्ण, च छ कठोर वर्ण, ट ठ कठोर वर्ण, त थ कठोर वर्ण. अशा प्रकारे हे क च ट त प या वर्गातील पहिली दोन अक्षरे कठोर वर्णे असतात, दुसरी दोन अक्षरे असतात ती मृदुवर्ण असतात आणि शेवटीची असतात ती अनुनासिके असतात. सॉरी, तर हा 2016चा पेपर आहे, मी 2015 म्हणाले, तर हा 2016च्या पेपरमध्ये पडलेला प्रश्न आहे. नेक्स्ट पहा, 2013च्या क्वेश्चन पेपरमधील प्रश्न आहे, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? आणि याचं उत्तर आहे च, कारण पहिल्या क च ट त प या वर्गातील पहिली दोन अक्षरे ही कठोर वर्णे असतात. नेक्स्ट पहा, 2016च्या क्वेश्चन पेपरमधील प्रश्न आहे, कोणता आहे पहा, पुढीलपैकी कोणता वर्ण कठोर वर्ण आहे? पहा, तर प फ, पहिले दोन म्हटलं तर प फ, इथं फ हा कठोर वर्ण होईल, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर लगेच दुसरा प्रश्न पहा 60 नंबरला, आ हा स्वर कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो? आणि आ हा स्वर कंठ वर्ण आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे ह्याचे योग्य उत्तर असेल, म्हणजे आहे. नेक्स्ट पहा, 2024 मध्ये विचारलेला गेलेला प्रश्न आहे, पुढीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणता? आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ळ. आणखीन कोणते मूर्धन्य वर्ण आहेत पहा, रू, ट ठ ड ढ न आणि र श ळ हे काय आहेत? मूर्धन्य वर्ण आहेत. वर्णांची उच्चारस्थाने तुम्हाला जर अभ्यासायचे असतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करून प्लेलिस्ट तुम्ही ओपन करून तिथं मराठी व्याकरण अभ्यासू शकता. वर्णमालेचा मी सखोल व्हिडिओ पार्ट 2-3 पार्टमध्ये बनवून अपलोड केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, तर आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती पुढीलपैकी कोण? सॉरी, आपल्या बघूया तरी पण लता मंगेशकर यांना आनंदघन म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आपल्या वर्णमालेवरील प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणत्या वर्णाला महाप्राण वर्ण असे म्हणतात? आणि पर्याय आहेत च, ग, ब, घ. आणि याच्यातील आहे महाप्राण घ. तर पहा, मराठी व्याकरणाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलेच आहे, तरी पण इथंच पाहून घ्या. तर इथं जे आहे क, घ, छ, झ, ट, ठ, ढ, थ, ध, फ, भ हे जे आहेत हे सर्व महाप्राण आहेत, कारण त्याच्यामध्ये उच्चार करताना पहा ह, हचा उच्चारसुद्धा होतो, म्हणून यांना महाप्राण असे म्हणतात. म्हणून आपले उत्तर काय राहील? पर्याय क्रमांक 4, ज्यामध्ये घ आहे. अशा प्रकारे आज आपण 6वी ते 8वी व पहिली ते 5वी अशा दोन्ही पेपरमधील 2013 पासून 2024 पर्यंत जे वर्णमालेवर क्वेश्चन विचारण्यात आलेले ते अभ्यासले आहोत. तर पहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला जर आणखीन व्हिडिओ हवे असतील, मागील क्वेश्चन पेपर तुम्हाला स्पष्टीकरणासहित हवे असतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करून प्लेलिस्ट ओपन करून तुम्ही ते अभ्यासू शकता. सर्व फ्री आहे मित्रांनो, नक्की अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या TETमध्ये त्याचा फायदा होईल. धन्यवाद.